नमस्कार, मी मधुरा शिंदे. आज आपण मंगळवार पेठ मानसी शिंदे यांच्या घरी आलेलो आहोत आणि त्यांनी आपले SAFE HEALTH कंपनीचे बेरीसेफ आणि प्रोसेफ हे दोन प्रोडक्ट यूज केलेले आहेत. तर त्यांचा आलेला जो रिझल्ट आहे तो त्यांच्या तोंडूनच आपण ऐकूया.
मी मानसी मधुकर शिंदे, राहणार मंगळवार पेठ. गेले 2 वर्षाच्या पाठीमागं मला टाचदुखीचा खूप त्रास होता. माझी टाच खूप दुखत होती, मला चालायला पण येत नव्हतं आणि अंगात मरगळ होती, अशक्तपणा होता, भूक, पचनक्रिया व्यवस्थित होत नव्हती, पित्ताचा त्रास होता, म्हणजे असं कंटाळा आल्यासारखं वाटत होता. मी SAFE HEALTH कंपनीचे बेरीसेफ, प्रोसेफ हे प्रोडक्ट घेतले. त्यानंतर माझी टाच पण दुखायची कमी झाली आणि पचनशक्ती पण माझी सुधारली. एक 8 दिवसातच मला याचा फरक जाणवला. त्यामुळे मी याचा 3 महिन्याचा कोर्स पूर्ण केला आणि आता माझी तब्येत व्यवस्थित आहे. टाच दुखायची कमी आहे, अंगातला अशक्तपणा वगैरे गेलेला आहे, सगळं पूर्ण कमी आलेलं आहे ते.
तुम्ही हे प्रोडक्ट वापरून समाधानी आहात का?
हो आहे, समाधानी आहे.
तर इतर लोकांना तुम्ही काय सल्ला देऊ शकताय म्हणजे प्रोडक्टच्या संदर्भात?
हे प्रोडक्ट घ्यायचे काही साईड इफेक्ट नाही आहेत. SAFE HEALTH कंपनीचे प्रोडक्ट सगळेच आयुर्वेदिक आहेत, त्यातून काही तुम्हाला साईड इफेक्ट होणार नाही, सगळे चांगले आहेत प्रोडक्ट.
Thank you.